नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला बारावी नंतर जर इंजिनिअरिंग करायचं असेल आणि त्यातली त्यात I I टीमध्ये जर करायचं असेल तर I I टीमधल्या टेन टॉप टेन कॉलेजची लिस्ट मी तुम्हाला दिली होती. त्यापैकी एक महत्त्वाचं कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये I I T Bombay, आपण I I T Powai म्हणतो आपण त्याला. ओके, हे बॉम्बेमधलं महत्त्वाचं कॉलेज आहे आणि ह्या बॉम्बेच्या I I टीला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला जे विद्यार्थी बारावी नंतर इंजिनिअरिंग करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ. तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून अभ्यास करता किंवा कितवीला असताना अभ्यास करता ते तर महत्त्वाचं आहे, पण जास्त महत्त्वाचं आहे की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जर I I टीमध्ये इंजिनिअरिंग करायचं असेल तर महाराष्ट्रामधलं एकमेव कॉलेज आहे I I T Bombay. इथे तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी ऑल इंडिया रँक किती असावा, प्रवेश फी किती असते, सीट किती असतात आणि कॅटेगरीनुसार रँक आणि सीट कसे असतात, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा मग इथे पेपरची रचना जर बघितली, थोडक्यात तुम्हाला ते पण सांगून टाकतो. पेपरची रचना बघितली तर एकूण दोन पेपर असतात तुम्हाला, पेपर वन आणि पेपर टू दोन्ही अनिवार्य असतात. माध्यम दोन्ही पेपरचं हिंदी आणि इंग्रजी ऑल ओव्हर इंडिया होत असते ही एक्झाम. या एक्झामचा प्रकार हा ऑनलाईन असतो, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते आणि प्रत्येक पेपरची वेळ तीन तास असते. असे प्रत्येकी तुम्हाला सहा तास वेळ एकाच दिवसात द्यायचा आहे. मग सकाळी नऊ वाजेपासून पेपर चालू होतो, दिवसभरात हा पेपर तीन तीन तासाच्या दोन स्लॉटमध्ये कंप्लीट केला जातो. यामध्ये पेपरमध्ये जे विषय असतात ते महत्वाचे तीन विषय, मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि केमिस्ट्री, तिघांचंही वेटेज आपण बघितलं तर सारखंच वेटेज असतं. इथे जे क्वेश्चन्स विचारले जातात ते क्वेश्चन कोणत्या टाईपमध्ये असतात, तर क्वेश्चन तुम्हाला मल्टिपल चॉईस पण आहे, पण त्यामध्ये बघा प्रकार वेगवेगळे, जसं की आता हे मी तुम्हाला अंदाजे सांगतोय, दरवर्षी थोडंफार थोडाफार याच्यामध्ये बदल होत असतो, हे तुम्ही नक्की लक्षात घ्या. मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असतात, एक किंवा अधिक योग्य असतील, म्हणजे मल्टिपल चॉईस एक प्रश्न असेल, क्वेश्चन असेल तर त्याचे ऑप्शन जे असतात ते ऑप्शन एकतर एकच बरोबर असतो किंवा दोन तीन पण बरोबर असू शकतात, एक किंवा एकापेक्षा जास्त आन्सर बरोबर असू शकतात, असे प्रश्न विचारले जातात. न्यूमेरिकल व्हॅल्यू क्वेश्चन असतात, म्हणजे उत्तर तुम्हाला उत्तर सोडवायचे, प्रश्न सोडवायचा आहे, उत्तर अंकात किंवा अक्षरात द्यायचं असतं. बघा, उत्तर अंकात द्यायचं, इंटिजरमध्ये, डेसिमलमध्ये उत्तर तुम्हाला द्यायचं असतं, म्हणजे सोडवायचं आहे क्वेश्चन. ओके, नंतर match the following matrix type, म्हणजे मॅच करायचं आहे, म्हणजे क्वचित विचारतो हा प्रश्न, म्हणजे कधी कधी मॅच करताना एक दोन तीन चार इकडे ए बी सी डी असू शकतो, कधी ए ला बी असू शकतो, ए ला ए बी आणि सी पण असू शकतो, टू ला ए असू शकतो, थ्री ला सी आणि डी पण असू शकतो, फोर ला बी असू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने मॅचिंग पेअर तुम्हाला विचारले जाऊ शकते. बघा मी परत सांगतो, पॅटर्न दरवर्षी बदलतो, लक्षात घ्या. पॅराग्राफ आणि कम्प्रेन्शन बेस्ड क्वेश्चन कधी कधी विचारले जातात. सो अशा पद्धतीने क्वेश्चन्स तीन विषयावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. आणि ही एक्झाम जर बघितली तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स तिघांचे अठरा ते वीस अठरा ते वीस क्वेश्चन्स असतात, साधारणतः साठ ते सहासष्ट मार्काला, एकूण तीनशे साठ. आता दोन हजार एकवीसला थोडा तीनशे शहाण्णव पर्यंत गेला होता.
पण मागच्या बावीस तेवीस चोवीस मध्ये जर आपण बघितलं म्हणजे आता पंचवीस मध्ये तर तीनशे साठ मार्कांचा हा क्वेश्चन पेपर असतो, म्हणजे तीनशे साठ मार्कांचा असतो, हे कन्सिडर तुम्ही करू शकता. हे अंदाजे आकडे दरवर्षी वेगळे असू शकतात, मी तुम्हाला सांगितलं हे आकडे थोडे बदल पण होऊ शकतात, असं काय फिक्स पॅटर्न नाहीये. हा, तुम्हाला फिक्स मध्ये काय, तुम्हाला हे तीन विषय फिक्स आहे, तीन विषयांवरतीच प्रश्न विचारले जातील. तुम्हाला फिक्स हे मल्टिपल चॉईस क्वेश्चन पण फिक्स नाही, हे पण बदल होऊ शकतात यामध्ये. मात्र हे फिक्स आहे, तुमचे दोन पेपर असतात, हिंदी इंग्रजीमध्ये असतात, ऑनलाईन आहे, तीन तास वेळ, सहा तासामध्ये तुम्हाला दोन्ही पेपर सॉल्व्ह करायचे असतात. आता यामध्ये I I T बॉम्बेला जर तुम्हाला नंबर लागला, मी तुम्हाला नंबर रँक तर पुढे सांगतोय, पण नंबर जर लागला तर प्रवेश फी साधारणतः अडीच ते तीन लाखापर्यंत प्रवेश प्रवेश फी असते. अडीच ते तीन लाखापर्यंत तुम्हाला जरी तुमचा नंबर लागला तरी ही फी तुम्हाला पेड करावीच लागते. याच्यामध्ये तुम्हाला ट्युशन असतं, याच्यात तुम्हाला मध्ये हॉस्टेल असतं, याच्यामध्ये तुम्हाला मेस असू शकतं. बघा कधी कधी मेस नसते, फक्त टीचिंग, ट्युशन आणि हॉस्टेल असतं. मेस एक्स्ट्रा पैसे घेतात, कधी कधी इन्क्लूड केलेले असतात. सो हे पण व्हेरिएबल आहे. पण तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जो काय एक्सपेन्सेस आहे म्हणजे बुक्स, नोट्स काय जे लागेल तुम्हाला तो ऑर्डर लागणार आहे. म्हणजे साधारणतः ही कॉलेजची फी जर आपण कन्सिडर करून इतर जर पकडली तर साधारणतः तुम्ही असं कन्सिडर करू शकता की पर इयर चार लाखापर्यंत कमीत कमी खर्च येईल. असे चार वर्ष सोळा लाखामध्ये तुम्ही I I T मधनं तुम्ही इंजिनियर होऊ शकतात. मात्र लक्षात घ्या, I I T मधनं इंजिनियर होण्यासा जर झालं होणं खूप प्रेस्टिजियस आहे, खूप महत्वाचं आहे. इथूनच मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये मोठ्या मोठ्या पदावरती तुम्हाला इथे जॉब ऑफर केलं जातं. आणि इथं पॅकेज जर बघितलं, सुरुवातीचं पॅकेज तुम्हाला खूप मोठं असतं. मग साधारणतः पॅकेजचा विचार केला तर बारा लाखापासून ते साठ लाखापर्यंत पॅकेज इथे मिळतात. सो खूप मोठ्या प्रमाणात हे पॅकेज अवेलेबल असतं. महत्वाच्या शाखा जर बघितलं आपण तीन आहे, कम्प्युटर सायन्स, दुसरी आहे तुमची त्यानंतर mechanical, C S C computer science mechanical, आणि तिसरी जी शाखा आहे त्यामध्ये आपण त्याला म्हणतो इलेक्ट्रिकल. बघा दुसरी मला इलेक्ट्रिकल, दुसरी हा इलेक्ट्रिकल, कम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रिकल आणि तिसरी मेकॅनिकल, ह्या तीन महत्वाच्या शाखा आहेत. मग आपण थोडक्यात बघूया की I I T बॉम्बेमध्ये तुम्हाला जर आता बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं काय असतं की मला महाराष्ट्र सोडून बाकीच्या राज्यात जायचं नाहीये, मला महाराष्ट्रातच I I T मिळवायचं आणि त्यातलं एकच कॉलेज आहे बॉम्बे. मग तुम्हाला ऍडमिशन जर घ्यायचं असेल तर बघा हा कट ऑफ आहे दोन हजार तेवीसचा, चोवीसचा कट ऑफ माझ्याकडे अवेलेबल आहे, पाचव्या राऊंड नंतरचा अवेलेबल, फायनल माझ्याकडे मिळाला की तुम्हाला दाखवतो. पण तेवीसचा कट ऑफ तुम्ही बघू शकता. शाखा इथे बघा, शाखा दिलेली आहे. हा जनरलचा कट ऑफ आहे. जनरल म्हणजे आपण काय म्हणतो, ओपनचा कट ऑफ आहे. बघा ओपनचा कट ऑफ आहे, जेंडर न्यूट्रल आहे दोघंही आहे. I I T Bombay closing rank दोन हजार तेवीसची काय होती बघा. कम्प्युटर सायन्स बघितला, कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग जर सी एस सी बघितला आपण तर सहासष्ट रँक ऑल ओव्हर इंडिया लागतो, ऑल ओव्हर इंडिया सहासष्ट रँक. आता तुम्ही लक्षात घ्या, की I I T Madras नंतर दोन नंबरचा नंबर लागतो, दोन नंबरला रँक लागतो I I T Bombay आहे. पण त्यातली त्यात जर महाराष्ट्रातल्या मुलांनी I I T बॉम्बेला प्रेफरन्स दिला तर रँक तुमचा सहासष्ट असावा लागतो. सहासष्ट पर्यंत क्लोजिंग आहे, सहासष्ट मार्क, सहासष्ट रँक पर्यंत क्लोजिंग आहे. आता मार्क किती लागतात ते मी पुढे सांगतो तुम्हाला, पुढचा व्हिडिओ घेतो मी, तुम्हाला पाहिजे असं मला कमेंटमध्ये टाका. सहासष्ट रँक असावी लागते. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं असेल तर चारशे एकवीस पर्यंत रँक दोन हजार तेवीसला क्लोज होती. मेकॅनिकलसाठी एक हजार एकशे अठ्ठ्याण्णवला क्लोज होती, सिव्हिलसाठी तीन हजार तीनशे सत्तरला, एरोस्पेससाठी दोन हजार पस्तीसला, केमिकल इंजिनिअरिंगला दोन हजार एकशे नव्वदला क्लोज होती, इंजिनिअरिंग फिजिक्ससाठी बाराशे एक्क्याण्णव ब्याण्णवला क्लोज होती, त्यानंतर मेटॅलर्जिकल इंजिनिअरिंगला तीन हजार नऊशे एकसष्टला क्लोज होती आणि एन्व्हायरमेंटल सायन्स इंजिनिअरिंगला पाच हजार सातशे तेवीसला क्लोज होती. अशा पद्धतीने तुम्ही आता म्हणू शकता की सर इथे एवढ्या एवढ्या रँकवर आता डिपेंड करतं विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट कोणत्या शाखेमध्ये आहे. सो त्यानुसार जर बघितलं तर टॉपच्या तीन मी तुम्हाला सांगितलं, ह्या टॉपच्या तीन आहे, इथे ऍडमिशनला खूप जास्त स्पर्धा असते. ओके, आता हे झालं जनरलचा कट ऑफ आहे, हा सगळ्यात जास्त लागतो. त्यात जर तुम्ही ओबीसी मध्ये असाल, रँकमध्ये म्हणजे तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर ओबीसी कॅटेगरीची जर आपण क्लोजिंग रँक बघितली तर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगला तुम्हाला दोनशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत रँकवाला क्लोज होता. ओपनचा बघा, याच्यात फरक तुम्ही लक्षात घ्या, ओपनला किती होता इथे, ओपनला सहासष्ट आणि ओबीसीला अठ्ठ्यास दोनशे अठ्ठ्याहत्तर, फार मोठा डिफरन्स याच्यामध्ये आहे. म्हणजे ओपनला सहासष्ट होता आणि इथे दोनशे अठ्ठ्याहत्तर आहे. इथे इलेक्ट्रिकलला नऊशे अठ्ठेचाळीस आहे, इथे इलेक्ट्रिकलला चारशे एकवीसचा रँक ओपनला होता बघा, चारशे एकवीसचा रँक आणि हा नऊशे अठ्ठेचाळीसचा रँक आहे. मेकॅनिकलसाठी तुम्ही जर बघितलं तर इथे रँक होता मेकॅनिकलचा अकराशे अठ्ठ्याण्णव आणि इथे बघा दोन हजार एकशे अठ्ठावन्न पर्यंत रँक गेलेला आहे ओबीसीचा, हा ओपनचा, हा ओबीसीचा. त्याचप्रमाणे तुम्ही जर एस सीचा बघितला तर एस सी मध्ये बघा, एस सी कॅटेगरी बघितला, सी एस सी ओपनला सहासष्ट होता तर एस सी ला एकशे सतरा आहे, ओपनला सहासष्ट, एस सी एकशे सतरा. इलेक्ट्रिकलला चारशे एकवीस होता तो नऊशे अठ्ठेचाळीस पर्यंत गेला बघा, नऊशे चारशे आठ अडुसष्ट इथे गेला इथे एस सी ला. आणि मेकॅनिकलला अकराशे समथिंग अकराशे अठ्ठ्याण्णव होता तर हा गेलेला आहे अकराशे दोन पर्यंत. बघा बघा तुम्ही इथे बघू शकता हा रँक क्लोज झाला इथे. आता त्याला सीट किती अवेलेबल त्यानुसार पण असतं. त्यानंतर एस टी कॅटेगरीला सी एस सी ला कम्प्युटरला बघा सत्तेचाळीस गेला आहे, खूपच कमी गेला इथे, म्हणजे सीटच कमी होत्या. ओपनचा सहासष्ट गेला तर याचा सत्तेचाळीस गेलेला आहे. इलेक्ट्रिकल चारशे एकवीस ओपन होता तर दोनशे सव्वीस हा एस टीचा गेलेला आहे. आणि मेकॅनिकलसाठी तुमचा क्लो कट ऑफ गेला आहे चारशे अठ्ठ्याहत्तर वरती. ओके, अशा पद्धतीने बॉम्बे I T हा एक अंदाजित घेतलेला आहे, वेबसाईटवरून घेतलेला आहे, हा अंदाजित रँक आहे. सो या रँकनुसार तुम्हाला इथून पुढे अभ्यास करताना डिपेंड करतो तुम्हाला कोणती शाखा हवी आणि त्यानुसार कोणतं कॉलेज हवं I I टीचं. बॉम्बे हवं असेल तर हे रँक तुम्ही लक्षात घेऊन अभ्यासाला लागा आणि या संदर्भात अपडेट मी तुम्हाला या चॅनलवरती देत राहील. सो बघा सुरुवात आहे, आम्ही तुम्हाला ही पूर्ण माहिती देतो आहे. ऑलरेडी आम्ही एका चॅनलवरती माहिती देत होतो, आता सेपरेट चॅनल तुमच्यासाठी आम्ही केलेला आहे ज्यामध्ये शालेय स्तरावरती जेवढ्या एक्झाम्स आहेत त्याची माहिती मी तुम्हाला याच्यात देत असतो. सो ही हा जो डेटा आहे हा व्हेरिएबल आहे, अंदाजित आहे, थोडा मागे पुढे होऊ शकतो. सो हे कन्सिडर करून तुम्ही लक्षात घ्या. याबद्दलचे अजून काही अपडेट हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.